तर आई आहेत ज्यांच्याकडनं आपण एकच साईजच्या कुर्ली आणि एक साईजची भोंड्या घेऊन चाललोय. बघा, हे बघा कसला मोठ्या भोंडा, या मांस निघल नाही. तर फायनली डुक्क्यामधला पण बाव काढून झालेला आहे. मार्केटमध्ये जाऊन तुम्हाला कोणता चिंबोरा आणायला लागते ते आता शोध लागणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी होणार आहे. अरे बापरे, पाऊस पडलाय पण काय गरम होतंय खतरनाक. तर नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपण माशाचे व्हिडिओ बनवत असतो, माशांबद्दल माहिती देत असतो आणि मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला लॉबस्टर आणि मॅन्टिस श्रिम्प इचार जी असते त्याच्यामध्ये काय फरक आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकारची चिंबोरी घेऊन येणार आहोत आणि त्या चिंबोऱ्यांमध्ये काय फरक आहे ते तर आपण ऑलरेडी दाखवलेलं आहे, पण कोणत्या चिंबोऱ्यांमध्ये जास्त बाव म्हणजे मीठ निघते ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये नेहमी जाऊन बघितलं असाल की जास्त लोक कुर्ल्या घेतात, म्हणजे फिमेल चिंबोरी घेतात कारण त्याच्यामध्ये अंडी प्लस मांस असतो. पण जो मेल आहे, भोंड्या ज्याला म्हणतो, कोणी कुर्ला म्हणतात, त्याच्यामध्ये किती मांस निघते ते या व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये गेलेत आणि तुम्हाला भोंड्या भेटला तरी किती भाव निघेल त्याच्यामध्ये हे तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. किचनमध्ये उमा आहे. Uma, good morning.
Good morning.
काय चालू आहे?
काय चालू आहे काय? तू बोला व्हिडिओ बनवायचा आहे तर मी एवढं रेडी होऊन मेकअप करून बसली आणि एवढं गरमीत एक काम पण होत नाहीये. खूप घाम सुटलाय बघ माझा. तर भात बनवते, अजून काय करू आता दुपारीसाठी?
आता राईस बनवायचं टेन्शन नको घेऊ, मी तुझ्यासाठी घेऊन आलेलो आहे अगोराचा रॉयल इलेक्ट्रिक राईस कुकर.
काय बोलते?
हा, या बाउलमध्ये 1 कप राईस आणि पाणी टाकायचं आहे आणि या कंट्रोल पॅनलमधून व्हाईट राईसला क्लिक करून फक्त 10 मिनिटांमध्ये रेडी होते फुरफुरीत राईस.
काय होणार याच्यात?
तर मंडळी, हा आहे अगारोचा रॉयल इलेक्ट्रिक राईस कुकर. त्याच्यामध्ये हा लीड हँडल आहे आणि याच्यावरती प्रेस रिलीजचा बटनचा वापर करून तुम्ही या कुकरला ओपन करू शकता. आणि त्याच्या बाजूलाच जर तुम्ही बघितला स्टीम वेंट आहे, जे काही एक्सेस स्टीम आहे ते बाहेर काढण्यासाठी. आणि त्याच्या मागे हे व्हाईट कलरचा बॉक्स दिसते, कंडेन्सेशन कलेक्टर आहे, जे काही एक्सेस वॉटर असते ते इकडे कलेक्ट होऊन जाते. आणि याच्यासोबत आपल्याला भेटते इनर पॉट विथ मेजरिंग, जे काही तुमचे मेजरमेंट्स आहे, किती राईस बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही मेजर करून ठेवू शकता. आणि सोबत आहे मेजरिंग कप पाणी वगैरे टाकण्यासाठी आणि 2 स्पून भेटतात याच्यासोबत आपल्याला. आणि हे आहे स्टीम फ्राय, जे तुम्हाला काही स्टीम करायचं असेल तर या पॉटवरती ठेवायचं आणि तुम्ही स्टीम करू शकता. हे आहे पॉवर कॉर्ड, ज्याला तुम्ही कनेक्ट करून हा राईस कुकर वापरू शकता. तर उमा, आराम केलास ना 10 मिनिटं? आता बघ कसं झालाय राईस. हा उघड. गणपती बाप्पा.
हो,
अरे तुम्ही बघू शकता राईस रेडी आहे ना, एकदम फुरफुरीत शिजलाय प्रॉपर.
प्रॉपर.
आणि याच्यामध्ये कंट्रोल पॅनलमध्ये तुम्हाला अजून ऑप्शन भेटतात, जसं की तुम्हाला गरम ठेवायचं आहे तर हे बघा कीप वॉर्म म्हणून एक ऑप्शन आहे. त्याच्या बाजूला जर तुमचा ब्राऊन राईस असेल तर त्याचा अलग कंट्रोल पॅनल आहे. हा, आणि जर काही तुम्हाला इश्यू होतोय, रॉंग प्रोसेस होते तर तुम्ही कॅन्सल करू शकता ना.
हा, डायरेक्ट कॅन्सल करू.
हा, आणि भरपूर काही बनवू शकता तुम्ही, मॅगी वगैरे पण बनवू शकता याच्यामध्ये.
आणि सॉटे, हा मॅगी वगैरे.
आणि किंवा तुमचे मोदक असतील, जो ट्रे आहे त्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता.
Thank you प्रणित की तू असं एक वंडरफुल प्रोडक्ट लेडीजसाठी म्हणजे तुम्ही इंट्रोड्यूस केलंय, कारण खूप त्रास होते लेडीजना खूप हा गरमीमध्ये, तर खूप काही गोष्ट इझिली आपण होऊ शकतात.
हा, गरमीमध्ये हा होऊ शकतं. जर तुम्हालाही इच्छा असेल Agaro royal electric rice cooker मागवायची तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, नक्की जाऊन परचेस करा. Thank you. चला मंडळी, थंबनेल आणि टायटल बघितलं ना तुम्ही. आज आपण कुर्ली आणि भोंड्या घेऊन जाणार आहोत आणि त्याच्यामध्ये कोणत्या चिंबोऱ्यामध्ये जास्त भाव निघतोय ते तुम्हाला दाखवणार आहोत. आणि इकडे बघा बऱ्यापैकी मीडियम साईजची चिंबोरी आहेत. तो मोठ्या डोक्याचा आहे तो भोंड्या आहे ना. हा, आणि बारके डोक्याची कुर्ली आहे. हा, आणि हे बघा छोट्या मोठ्या जे काही साईज पाहिजे तुम्हाला चिंबोऱ्यांच्या, सर्व साईजच्या चिंबोऱ्या आहेत. जर तुम्ही जाताय उरण रोडवरनं आपल्या बेलापूरच्या रोडला, तर उलव्याचा ब्रिजवरनं पुढे आलात वहालला, तर वहालमध्ये अशा या ताई लोक बसलेले असतात. फक्त हा ब्रिज घेऊ नका तुम्ही उलव्यावरचा, तिकडनं खालनं या, मग तुम्हाला भरलेली छोटी मोठी जशी पाहिजे तशी चिंबोरी मिळतील. बऱ्याच ताई लोक बसलेले असतात या हायवेला पूर्ण वहालपर्यंत, वहाल संपेपर्यंत. या टोपलीचा किती भाव आहे? या ही सगळी सगळी 700ला. आणि हेटो आणि ती ही 900, ही 900 रुपये, ही 700 रुपये. छोट्या मोठ्यामध्ये साईजचा फरक आहे आणि भावाचा फरक आहे बघा. आणि इथे वैशालीताई आहेत. वैशालीताई कुठल्या तुम्ही? मोरावे. हा, मोराव्याच्या आहेत. आणि त्यांच्याकडे पण बघा भरपूर सारी चिंबोरी आहेत. या तुम्हीच धरता ना? हा, तुमच्याच घरवाला धरतात ना? तुमच्या अशा छोट्या छोट्या बोटी आहेत त्यांच्या, ज्या जालीना पगवलीला जातात ना. हा, पगाना जातात आणि चिंबोरी पकडत असतात. मग ह्यो मार्केट दररोज चालू असते? दररोज असते ना? किती वाजता बसताव तुम्ही? संध्याकाळी?
संध्याकाळी 4.
सकाळी नाही बसव ना?
सकाळी असता कधी रविवारी.
हा, रविवारी आले तर सकाळी भेटेल तुम्हाला, नाहीतर संध्याकाळी 4च्या नंतर कधी या तुम्ही, चिंबोरी भेटतील आणि भरलेल्या कुर्ल्या भेटतात खास म्हणजे. या बघा, तर आई आहेत ज्यांच्याकडनं आपण एकच साईजच्या कुर्ली आणि एक साईजची भोंड्या घेऊन चाललोय बघा. हे बघा कसला मोठ्या भोंडा. या मांस निघल नाही, रिकामी गेली तर माझा व्हिडिओ नाही व्हायचा. बघा ते एक डुक्याची नको देव.
हा, तर बघा कशी फाईट करते. भरलेली ते कवटाची. जर कवटाची चिमोरी निघली तर तुझ्या संग येतील लोक घेवाला. कवटाची ते बेसकी. हा, तर दोन एक साईजच्या आपण चिंबोऱ्या घेतल्यात. निघल नाही, 100% कवटाची निघल सांगतोय. घरी जाऊन बघूया आपण. नाही तर फोडून दाखव. फोडून नाही दाखवत म्हणजे नाही कवटाची. ही बघा, दोन चिंबोरी घेतलीत आपण. पक्क्यात जणी असतात नाही, आज कोण नाही. पुढं आण ना, पुढच्या रस्त्यावरती पण आहेत. पण तुम्ही येताय तर कमीत कमी आता 4 नाही वाजलेत, 3:45च वाजलेत. 4च्या नंतर या, भरपूर जणी तुम्हाला ताई भेटतील चिंबोऱ्यावाल्या आणि मस्त मस्त चिंबोरी असतं त्यांच्याकडे. चला आई.
बापरे, हे काय आहे? आज चिंबोरी आहे.
चला मंडळी, मस्त चिंबोऱ्यांना धुवून आपण उकडून घेतलेले आहे. आणि आता कुर्ली आणि भोंड्या कसा ओळखायचा ते तुम्हाला माहितीच असेल. जर एकदम सोपी पद्धत ओळखायची आहे म्हणजे चिंबोऱ्याचे डुक्के जे जास्त मोठे असतात त्याला आपण कुर्ला बोलतो काय भोंड्या बोलतो ना, हा मेल चिंबोरा म्हणतात. आणि ज्या चिंबोऱ्याची कवटी मोठी असते, ही बघा आहे ना कवटी कम्पेअर टू मेल, कुर्लीची मोठी आहे ना ती, आणि तिचे डुक्के बघा किती छोटे आहेत, ती असते कुर्ली. तर दोघांना उकडून घेतलेत आपण. आता आपण दोघांमध्ये किती बाव निघते ते आपण या वाटीमध्ये ठेवणार आहोत आणि वाटी झोकून कोणता चिंबोरा तुम्हाला मार्केटमध्ये घेऊन आलं पाहिजे ते सांगायचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पण तुम्हाला फक्त मांसच मिळणार, याच्यामध्ये जर लक चांगला असलं तर कवटं पण मिळणार. तर बघूया. हा, तर मंडळी कवटीमधला बाव काढून झालाय. आणि बघा भोंडा म्हणजे कुर्ल्या चिंबोऱ्यातनं किती बाव निघालाय तो. आणि कुर्लीचा दाखव.
हा फिमेलचा भाव आहे.
हा, आणि हे फिमेल कुर्लीमधनं किती बाव निघालाय. अंडी नव्हती ना, हा याच्यापेक्षा भरलेली भेटते आपल्याला चिंबोरी, पण याच्यामध्ये अंडी नव्हती.
नाही.
पण बाव बघा, मांस बघा किती निघालाय. आता वाटीचा वेट किती होता, 70 to 75 ना. हा, आता यांना जोकून बघूया. बघूया भोंड्याचा पहिले किती होते तो. किती?
231.
231 - 70, 160 ना. तर भोंड्यामधनं 160 ग्राम मांस निघालाय.
Yes.
हा, आणि आता कुर्लीचा बघूया. कुर्ली भूमिशानी साफ केली 265.
265.
हा, म्हणजे 265 म्हणजे 30 ग्राम जास्त ना, 190 च्या मधनं निघालाय बघा.
म्हणजे अंडी.
आता भोंडे बाकी आहेत, आता भोंड्यांमधनं पण किती निघतंय ते बघूया.
तर फायनली डुक्क्यामधला पण बाव काढून झालेला आहे. उमिशा, तू पण काढलास ना? हा, आता लास्ट. तर बघूया मार्केटमध्ये जाऊन तुम्हाला कोणता चिंबोरा आणायला लागते ते. आता शोध लागणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी होणार आहे. रेडी अनया?
पहिले हे काय आहे?
हे भोंडे आहे.
ओके.
किती होता?
271.
<laughs> किती निघाला डुक्क्यामधनं?
40 ग्राम.
40 ग्राम निघाला ना? 40 ग्राम निघाला, म्हणजे 200 ग्राम निघालाय आपल्याला चिंबोऱ्यातनं. हा हा, आणि आता मादीचा बघूया.
270. अरे बापरे, 20 ग्राम जास्त.
ओ, 20 ग्राम जास्त, म्हणजे डुक्क्यामध्ये थोडा जास्त भाव असते आपल्या भोंड्याच्या आणि कम्पेअर टू कुर्लीच्या खूप कमी असते. पण तुम्ही मार्केटमध्ये जाताय, मी तर रेकमेंड करेन कुर्लीच घेऊन या, कारण कुर्लीमध्ये तुम्हाला कवटं पण निघतात आणि एवढा मांस पण निघते. हा, आता समजलं तुम्हाला नेहमी का कुर्ली विचारत असतात हा मार्केटमध्ये, समजलं ना? तर माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि घरच्या घरी स्टीमवाला राईस बनवायचा असेल तर अगारोचा राईस कुकर नक्की परचेस करा. Till then take care, bye bye, see you soon.